नमस्कार सेविकाताईंनो, पोषण शिक्षण माध्यम या चॅनलवर पुन्हा आपलं सर्वांचं स्वागत. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण ज्या बऱ्याच अशा अंगणवाडी सेविकांना ज्या छोट्या छोट्या अडचणी येत आहेत त्याविषयी आपण जाणून घेणार आहोत. तर ज्या सेविकाताईंची अडचण होती मी त्यांचं पोषण ट्रेकर हे ओपन केलेलं आहे, आपण स्क्रीनवर बघू शकतात. तर सर्वप्रथम मी सर्व ताईंना हात जोडून विनंती करते की आपलं जे पोषण ट्रॅकरसाठी मोबाईल नंबर वापरत असतो तो मोबाईल नंबर आणि पिन हा दुसऱ्यांजवळ कधीही शेअर करू नये, कारण ते आपल्या व आपल्या लाभार्थ्यांच्या सुरक्षेच्या दृष्टीने घातक आहे. तर आपण हा नंबर कुणाजवळही शेअर करू नये एवढी हात जोडून विनंती. तर मी त्या ताईंचं मोबाईल नंबर टाकून हे त्यांचं ॲप ओपन करून घेतलेलं आहे. तर त्यांच्या म्हणण्यानुसार ज्या त्यांच्या अडचणी आहे त्या आपण स्क्रीनवर त्यांनाच समजावी यासाठी आपण हे ओपन करून घेतलेलं आहे. तर सर्वप्रथम आपण बेनिफिशरी ओपन करून घ्यायचे. ओपन केल्यानंतर त्यांच्या म्हणण्यानुसार की त्यांचे लाभार्थी हे गरोदर माता ह्या 2 आहेत आणि स्तनदा माता ह्या 10 आहेत. तर त्यांच्या म्हणण्यानुसार की इथं ही आकडेवारी दिसते, परंतु जर आपण बेनिफिशरी लिस्ट ओपन केली तर लिस्ट ओपन केल्यावर इथं 2 नावं दिसत आहे. तर त्यांच्या म्हणण्यानुसार जी त्यांची गरोदर माता होती ती त्यांनी स्थलांतरित केली होती. तर इथं ती माता गरोदरमध्ये दिसत होती आणि स्तनदामध्ये देखील दिसत होती. पण तुम्ही ताई हे बघा स्क्रीनवर तुम्हाला दिसत असेल तर ती माता ही स्थलांतरित झालेली आहे. तर ही स्थलांतरित झाले आहे किंवा नाही हे बघण्यासाठी आपण स्तनदा माता ओपन करू. तर ते ओपन केल्यानंतर हे बघा तुम्ही जे म्हणत होतात तर ती माता इथं स्थलांतरित झालेली आहे. आणि जर ती गरोदर मातामध्ये संख्येमध्ये जर दाखवत असेल तर तुम्ही एक करायचं आहे, जर अशा प्रकारे जर तुमची संख्या म्हणजे इथं बेनिफिशरीमध्ये संख्या ही जास्त दाखवत आहे आणि लाभार्थीमध्ये तुमची कमी आहे असं जर तुम्हाला वाटत असेल तर ही छोटीशी अडचण आहे. तर ही आपण प्रत्यक्ष तुमच्यासमोर मी इथं करून दाखवते बघा. तर अशी जर अडचण येत असेल तर तुम्ही इथं रिफ्रेश करून घ्यायचे आहे. तर हे लाभार्थी कमी करण्यासाठी तुम्हाला रिफ्रेश हे बटन क्लिक करून घ्यायचे आहे. तर हे घाबरण्याचं कारण नाही. हे बघा फक्त एका रिफ्रेश बटनामुळे तुमच्या संख्येमध्ये इथं बदल झालेला आहे. तर तुमची आता ह्या 2 माता आहे बघा इथं. तर अशा प्रकारे जर तुमच्या संख्या इथं जास्त दाखवत असेल आणि प्रत्यक्षात जर ते कमी असतील तर अशा वेळेस तुम्ही रिफ्रेश हे बटन क्लिक करून घ्यायचे. तुमच्या डोळ्यासमोरच हे सर्व आपण प्रॅक्टिकल करत आहोत. तर दुसरी जी अडचण होती त्या ताईंची आपण जाणून घेणार आहोत. तर सर्वप्रथम मी लॉग इन होऊन बाहेर निघणार आहे, कारण आपल्याला त्या ताईचे मोबाईल आणि पिन इथं टाकून घ्यावे लागेल. तर त्यांच्या म्हणण्यानुसार जे आपण उपस्थिती लावत असतो लाभार्थ्यांची, ते नावं ही कमी दिसतात किंवा हजेरी ही लावली जात नाही असं त्यांचं म्हणणं आहे. तर त्यांच्या म्हणण्यानुसार ही जे लाभार्थीची आपल्याला यादी दिसत आहे ह्याच्यात जे लाभार्थी होते ते कमी दाखवत आहे. आणि दुसरं त्यांचं म्हणणं आहे की हे बघा जे चौकोन आहे तर त्याच्यामध्ये आपल्याला हजर लावण्यासाठी टिक करावं लागतं. तर हे बघा सगळं तुमच्या समोर स्क्रीनवर दिसत आहे ताई की हे जी हजेरी आहे ती लावली जात आहे. याचा अर्थ असा की तुमच्या जर मोबाईलला ही अडचण असेल, ती हजेरी लावली जात नाही किंवा क्लिक होत नाही किंवा आपले जे लाभार्थी आहे तर ते कमी दिसत आहे असं जर तुमचं म्हणणं असेल तर तुम्ही सर्वात प्रथम आत्ताच आपल्या मोबाईल पोषण ट्रॅकर ओपन करा. पोषण ट्रॅकर ओपन केल्यानंतर तुम्ही लॉगआउट व्हा. लॉगआउट होऊन पुन्हा तुमचं मोबाईल नंबर टाकून तुम्ही पुन्हा पोषण ट्रॅकर ओपन करा. तुमचं त्याच ठिकाणी हे सगळं व्यवस्थित होईल. लगेच तुम्ही ते लॉगआउट होऊन बाहेर पडा आणि पोषण ट्रॅकर ओपन करा. तुमची जे शंका आहे, तुमची जी अडचण आहे ती 100% ही लगेच दूर होणार आहे. तर तुम्ही आत्ताच लॉगआउट होऊन ते पुन्हा पोषण ट्रॅकर ओपन करून घ्यायचं आहे. तर पुढची अडचण होती त्यांची की पोषण ट्रॅकरमध्ये हजेरी भरताना मोबाईल फोटो कॅप्चर येत नाही. तर हे सर्व तुमचंच मी इथं लगेच करत आहे तुमच्यासमोर. तर हे बघा तुमच्या म्हणण्यानुसार आपण फोटो कॅप्चरसाठी ओपन केलेलं आहे. ओपन केल्यानंतर सर्वप्रथम आपल्याला इथं क्लिक करायचं आहे. इथं क्लिक केल्यानंतर अशा प्रकारे तुम्हाला फोटो घ्यायचा आहे. फोटो घेतल्यानंतर ओके म्हणायचं आहे. ओके म्हटल्यानंतर हे बघा इथं तुमचे हा फोटो येऊन गेलेला आहे ताई. तर तुम्ही अशा प्रकारे फोटो काढायचे आहे. त्यानंतर तुम्हाला इथं प्रस्तुत करा म्हणायचं आहे. प्रस्तुत करा म्हटल्यानंतर तुमचं तिथं पोषण ट्रॅकरला सक्सेस म्हणून येणार आहे. तर जर तुम्हाला हा फोटो म्हणजे व्यवस्थित तुमचे लाभार्थी दिसत नसेल किंवा फोटो व्यवस्थित आला नसेल तर तुम्ही पुन्हा नवीन फोटो घेण्यासाठी इथं बॅक व्हायचे. तर अशा प्रकारे जर तुम्ही फॉर्म भरला तर इथं तुमचं फोटो कॅप्चरच्या ठिकाणी कंप्लीट असं येणार आहे. तर तुमची हे दोघं अडचणी ह्या लॉगआउट झाल्यानंतर लगेच दूर होणार आहे.
तर अजून दुसऱ्या ताईंची अडचण होती की ते जेव्हा लाभार्थी स्थलांतरित करत असतात किंवा प्रसूती झालेल्या बाळांची फॉर्म भरत असतात तर अशा प्रकारे माझे लाभार्थी दाखवत असतात. तर एक सांगू इच्छिते ताई, तर सर्वप्रथम जे पहिलं लाभार्थी आहे तुमचं, हे जर असं येत असेल तर याचा अर्थ असा की तुमचं लाभार्थी हे स्थलांतरित झालेले आहे, छोट्या बाळाचं जे जन्म झालं आहे त्याचं नाव हे लिहिलेलं आहे, परंतु त्याला बेनिफिशरीमध्ये जाण्यासाठी म्हणजे त्या यादीमध्ये सामील होण्यासाठी वेळ लागणार आहे. तर तुम्ही कमीत कमी 24 तास म्हणजे एका दिवसाचा कालावधी त्या लाभार्थ्याला द्यायचा आहे आणि हा लाभार्थी तुमचा उद्या नक्कीच तुमच्या झिरोच्या यादीत जाणार आहे आणि इथून हे डिलीट होणार आहे, म्हणजे हे इथून डिलीट होणार आणि हा लाभार्थी तुमचा 0 ते 6 मंथमध्ये जाणार आहे. आणि जे दुसरं ऑप्शन आहे बघा हे, तर ह्याचा अर्थ असा की तुम्ही ज्या वेळेस एखाद्या लाभार्थीचे आधार नंबर हे टाकत असतात, त्याची एंट्री करत असतात, त्यावेळेस लाभार्थ्याचा आधार नंबर हा अगोदरच प्रविष्टात आहे असं म्हणत आहे. याचा अर्थ असा की हा लाभार्थी तुमच्या अंगणवाडीत किंवा दुसऱ्या ठिकाणी पोषण ट्रॅकरला ह्याची नोंद झालेली आहे असा ह्याचा अर्थ होतो. तर तो तुम्ही तो लाभार्थी त्या ठिकाणाहून डिलीट करण्यास लावा किंवा तुम्ही हा लाभार्थी इथं डिलीट करायचं आहे, डिलीट करून त्याचा शोध घेऊन डिलीट करायचं आहे, डिलीट करून तो लाभार्थी तुम्ही पुन्हा एकदा पोषण ट्रॅकरला नव्याने घेऊन बघायचं आहे. जर हा लाभार्थी पुन्हा ह्याच ठिकाणी आला तर याचा अर्थ की तो पोषण ट्रॅकरला दुसऱ्या ठिकाणी नोंदणी झालेला आहे आणि जर आला नाही तर याचा अर्थ की तुमचं जे लाभार्थी होतं ते सक्सेस म्हणजे यशस्वीरित्या तुमचे त्या लाभार्थ्याची नोंदणी झाली आहे असं समजायचं आहे. त्यानंतर बऱ्याच अशा सेविकांची जी छोटी अडचण होती ती आपण थोडक्यात इथं घेऊ. तर 2-3 सेविकाताईंची अडचण होती की जे लाभार्थी आहे ते कमी जास्त होतात किंवा लाभार्थी आपोआप डिलीट होतात किंवा दिसत नाही किंवा त्यांची संख्येमध्ये कमी जास्त ही आकडेवारी होत असते. तर एक सांगू इच्छिते, अशा जर तुमच्या अडचणी असतील तर सर्वप्रथम तुम्ही लॉगआउट होऊन बाहेर यायचं आहे आणि नव्याने ओपन करायचं आहे. आणि दुसरं म्हणजे ज्यावेळेस तुम्ही सकाळी मोबाईल हाताळण्यासाठी जेव्हा ओपन करत असतात, पोषण ट्रॅकर ओपन करत असतात, कुठलंही काम करण्यासाठी ज्यावेळेस तुम्ही सर्वप्रथम पोषण ट्रॅकर ओपन करणार त्यावेळेस रिफ्रेश बटन हे क्लिक करून घ्यायचे, जेणेकरून जे आपले जे अस्तित्व होणार आणि जे आपले लाभार्थी जे कमी जास्त दिसत आहे ते त्या वयोगटानुसार व्यवस्थित त्या वयोगटात येतील. आणि दुसरं महत्त्वाचं म्हणजे लाभार्थी डिलीट होतात किंवा कमी होतात असं म्हणणं आहे. तर लाभार्थी हे तुमचे फक्त 5 ते 6 वर्ष वयोगटामधलेच कमी होतील. ज्यांना 6 वर्ष पूर्ण झाले ते लाभार्थी आपोआपच डिलीट होत असतात. आणि दुसरी म्हणजे ज्या किशोरवयीन असतात त्या देखील त्यांचे वय पूर्ण झाले तर आपोआप हे कमी होत असतात. तर मी ज्या बऱ्याच अशा सेविकातांच्या ज्या अडचणी होती त्या मी सांगण्याचा प्रयत्न केला आहे. तर तुम्हाला त्या नक्कीच समजल्या असतील आणि उपयोगाचे ठरतील अशी आशा करते. धन्यवाद.